He is, तो आहे. ही म्हणजे तो. ही हा शब्द एक मुलगा किंवा एक पुरुष यांच्यासाठी वापरतात. ही हे एकवचनी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. वर्तमान काळात ही या कर्त्यानंतर बी या क्रियापदाचे इज हे रूप वापरले जाते. इज म्हणजे आहे. उदाहरणार्थ, He is my friend. तो माझा मित्र आहे. He is very clever. तो अतिशय हुशार आहे. Virat Kohli is a great player. या ठिकाणी विराट कोहली हे तृतीय पुरुष एकवचनी नाम आहे. विराट कोहली या नामासाठी आपण ही हे सर्वनाम वापरतो. म्हणजेच He is a great player असे म्हणतो. He is a kind man. तो दयाळू माणूस आहे. He is in Mumbai. तो मुंबईमध्ये आहे. He is a good teacher. ते चांगले शिक्षक आहेत. He is a goldsmith. तो सोनार आहे. He is a great scientist. ते महान शास्त्रज्ञ आहेत. He is at home. तो घरी आहे. He is helpless. तो असहाय्य आहे. He is his grandfather. ते त्याचे आजोबा आहेत. He is a rich man. तो श्रीमंत माणूस आहे.